तुमच्याच विरोधात हे थोतांड माजवणारे, हे सगळे सांगणारे कोण आहेत माहीत तुम्हाला? माओवादी माहीत आहेत का? लिब्रंडो लोक माहीत आहेत का तुम्हाला? कम्युनिस्ट माहीत आहेत तुम्हाला? गांधीवादी माहीत आहेत तुम्हाला? काँग्रेस विचार माहीत आहेत तुम्हाला? आपलेच आहेत हे, हे आपले आहेत, हे हिंदू धर्मातली माणसं, हे सगळे याच्या विरोधात आहेत. आणि देव धर्म थोतांड आहे, हे पोट भरायचे धंदे उभे केले, हे ब्राह्मणाचे सोहळे हे सगळं थोतांड आहे, हे कीर्तन प्रवचन हे सगळं थोतांड आहे. हे लिहिणारे, अरे हे टी व्हीवाले पेपरवाले खोट्या बातम्या सोडतात आणि ह्या सर्वसाधारण सामान्य मूर्ख माणसं तेच खरं म्हणून उड्या मारतात ती माणसं. दिल्लीमध्ये सात, आता काल दोन नऊ मंदिरं त्यांनी सरळ हक्क दाखवला, हे आमचे मंदिर आहे. नऊ मंदिर ताब्यात घ्यायचे त्यांना, विमानतळ ताब्यात घ्यायचे त्यांना, संसद भवन ताब्यात घ्यायचे त्यांना. ही सगळी एकूण सर्वात जास्त प्रॉपर्टी रेल्वे आहे. नंबर दोनला संरक्षण खात्याकडे आहे आणि नंबर तीन त्यांच्या ताब्यात जमीन आहे. आणि ती अजूनही ती किती आहे याचा आपल्याला अंदाज नाही. आपले कुठले तरी मंदिरं त्यात येतील आणि म्हणून तो वक्फ बोर्ड वक्फ बोर्ड आहे, त्याच्याबद्दल मी खरं दहा मिनटं बोलेल, पण आता एवढी वेळ नाही. तर ती ती गोष्ट दिल्लीमध्ये उद्या सोळा तारखेला कमीत कमी पाच लाखांचा मोर्चा देवकीनंदन ठाकूर ठाकूर यांच्या माध्यमातून फार भव्य मोठं संत संमेलन होणार आहे. तर मग ते जर करतात तर आपणही सुरुवात करू, आपण सुरुवात करू. आम्ही तर म्हातारे झालो, पण हे सर्व तरुण कीर्तनकार तुमसारखे सगळे जाणती माणसं याबद्दल जागृत होते, लोकांना सांगतील. आता तुम्ही माझ्या पुढे बसले, एक एक माणसाच्या पाठीमागे हजार हजार पाचशे पाचशे माणसं आहेत तुम्ही तुमच्या पाठीमागे, आपण त्यांना प्रबोधन करू शकतो. तर हे वक्फ वक्फ बोर्ड आपल्यावर येऊन ठेपलंय, तर याच्याकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. हे स याच्याकरता आजचं हे संत संमेलन आहे. परिस्थिती अशी आहे, त्या टा टाटा इन्स्टिट्यूटने ते सर्वे केला आहे काल, तर एकोणीसशे एकसष्ट एकसष्टला आपली अठ्ठ्याऐंशी टक्के लोकसंख्या होती हिंदूंची मुंबईतली, आज ती साठ टक्क्यावर आली, साठ टक्क्यावर आली. आणि अजून एकोणीसशे दोन हजार पन्नासला ती कंप्लीट पन्नास पन्नास होते, पन्नास पन्नास होते. आपण जर ही जागेच नाही झालो तर हे कुठं जायचं? हे आपण चर्चाच नाही केली. आपलं सहिष्णु सहिष्णु जर म्हणलं तुमची शिडी राहत नाही, जाणवही राहत नाही आणि पहिले दिवस पुन्हा आपल्यावरती येतील. ही गोष्ट फक्त तुमच्यापर्यंत पोहोचायची होती आणि ती सामुदायिक सर्वांना माहीत आहे. सामुदायिक त्याच्यावर आपण जर थोडंसं चिंतन केलं तर त्याचा काहीतरी परिणाम होईल. हा एक मुद्दा होता. या मुद्द्यावरती मी तासभरही बोलेन, पण तशी वेळ नाही. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तर म्हणतो तो तप्याला तुम्हाला कळालं.
दुसरी गोष्ट अशी आहे, आपले मंदिर आहेत भारतामधले सर्व मंदिरं शासनाच्या ताब्यात आहेत. शिर्डीसारखे मंदिर, बालाजीसारखे मंदिरं, जिथं फार मोठमोठी कोट्यांनी उत्पन्न आहे ती सर्वची सर्व मंदिरं शासनाच्या ताब्यात आहेत आणि त्यांचं उसण्यासारखे पैसे तुम्हाला ते मंदिरं चालवायला देतात. याच्यावरती काहीतरी विचार झाला पाहिजे, मोर्चे काढले पाहिजे, हे झालं पाहिजे. मग तुम्हा तुम्ही याच्यात विशेष काय? दुसरा विशेष असा आहे, त्यांच्या सगळ्या मशिदीतले ते कोणतेही पैसे इकडे येत नाहीत, सगळा पैसा त्यांनाच राहतो आणि उलट आपले पैसे त्यांना तनखा दिल्या जातो. काल वक्फ बोर्डाने त्या आघाडीकडे सतरा मुद्दे दिलेत. सतरा मुद्दे तुम्हाला वाचून दाखवेल मी, पण एवढा वेळ नाही. एवढ्या मागण्या केल्या तर त्यांनी त्याला सरळ सांगितलं, आम्ही सत्तेत तुमचा विचार करू. सतरा मागण्या काय काय, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, सगळ्याला बातम्या माहीत आहेत, नसले तर नंतर मला भेटा, तुम्हाला दाखवेल मी. त्यातली एक महत्त्वाची बात बातमी अशी आहे, तर आमच्या धर्मगुरूंना एक हजार कोटी अनुदान तुम्ही उद्या टाकलं पाहिजे. आजही त्यांना शासनाच्या तर्फे अनुदान आहे. आणि मग जर त्या वक्फ बोर्डाला जर असं होतंय तर आपण कवर गप बसणार आहे. आणि म्हणून आजच्या या सभेमध्ये आपल्याला सर्वांच्या मुखाने एक जाहीर करायचं आहे, ज्याप्रमाणे त्यांना वक्फ बोर्ड आहे, त्यांना जमीन आहे, त्यांना तनखे आहेत, आमचाही सनातन धर्म असा एक बोर्ड हवा आहे. आणि त्यांच्याचप्रमाणे आम्हालाही त्यांच्याचप्रमाणे आम्हालाही अरे आम्ही आम देश आमचा आहे, हिंदू ऐंशी टक्के आम्ही आहोत, धर्म आम्ही जगवला आहे आणि आम्हाला वंचितसारखं तुमच्याकडे भीक मागायची पाळी येते. आणि मग ते का आता हे सगळं विभागल्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्या परिणामाला पोहोचायचा होता. दुसरा मुद्दा असा आहे, इंग्रज गेले त्या कालामध्ये साडेचार लाख गुरुकुल होते, साडेचार लाख भारतामध्ये. इंग्रजांनी पूर्ण गुरुकुल बंद करून टाकले, सगळे शिफ्ट केले त्या इंग्रजी इंग्रजी शाळेकडे सगळे वर्ग केले. कुठं राहीत गुरुकुल? काय नाही राहिलं तुमचं. आता आमच्यासारख्या आश्रमासारखे किती आहेत मोजा ना तुम्ही सगळे. आपल्या महा तिची टिंगल करतात लोक, त्याची टिंगल करतात लोक, हे तुमचे हिंदूवाले टिंगल करतात ह्या संस्थेची. हे आता ते ते पण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ऐका, आज त्यांचे साडेसात हजार मदरसे आहेत. नाही चुकलं, ख्रि नाही ख्रि बरोबर नाही, ख्रिश्चनचे साडेसात हजार हे आहेत चर्च आणि शिक कशाचे धर्म शिक्षण देण्याचे.
चर्च.
आणि ह्या मुसलमानांचे साडेसात हजार मदरसे आहेत फक्त त्या मुलांना धर्म शिक्षण देण्याचे. आणि ही यांचे सगळे पैसे सरकार चालवत ते. तुमचे धर्म शिक्षण द्यायला किती किती तुमचे धर्म शिक्षण दिले जाते ते. मग सगळे आपले गुरुकुल पुन्हा चालू झाले पाहिजे. आमचे गुरुकुल चालू करा. गुरुकुल चालवतात, मागणी करायला काय हरकत आहे आपल्याला? मागणी करा, पेटून उठा. धर्म जगवायचा आहे तुम्हाला. आपण काय खाण्याकरता जन्मलोत काय? प्रपंच करून काय ते तर करायचं आहे, त्याच्याशिवाय तर जगता येत नाही. पण धर्माकरता आपल्याला वेळ दिली पाहिजे किंवा तरी एकत्र आलं पाहिजे. कमीत कमी जागेत व्हा. अरे वाघ आहे तो येऊन धावत माणसाच्या अंगावर धावून जात नाही, फक्त जागेत तो गुरुर करतोय, माझा एरिया इथं आहे, तू तिथून तिकडे जाय. जागेवर वाघ गुरगुर करतो का नाही? तुमची हाई शक्ती तर गुरगुर करून दाखवतो का नाही आपण? आपण काय कोणाला धावून नाही जायचं, आपल्याला काय कोणा युद्ध नाही करायचं, पण आपण आपलं अस्तित्व दाखवलं पाहिजे. आपले गुरुकुल चालू झाले पाहिजे. आपल्या धर्मगुरूंना काहीतरी शासनाची मदत असेल तर आपल्या मुलांना धर्म शिक्षण हे कंपल्सरी झालं पाहिजे. हा दुसरा मुद्दा मला तुमच्यापुढे मांडायचा होता. आणि तिसरा मुद्दा असा आहे, त्याला जिहाद असं म्हणतात. लँड काय म्हणतो, लँड जिहाद, लव जिहाद आणि वोट जिहाद. तर पहिली गोष्ट तुम्हाला त्या लँड जिहाद म्हणजे भूमीची गोष्ट सांगितली. याच्यावर कोणी कोणी किती किती कब्जे केलेत आपल्याला त्याला माहितीच नाहीत अजून. त्यांच्याकडे फक्त एकच चार दगडं ठेवायचे, चुना टाकायचा. आत्ता आमच्यासमोर इथं काही दगडं नव्हते, मशिदी झाल्यात हो तिथं. त्यांच्याकडे फक्त एक विस्तारवाद आहे, फक्त विस्तारवाद आहे. मग त्यांच्या मशिदीतले आणि त्या काय मदरशातले पैसा उरलेला ते मशीद लांब होतात. आपले हे शिर्डीसारखे मोठमोठे मंदिर, त्यांनी किती मंदिरं बांधली, त्यांनी किती गुरुकुल गुरुकुल पैसा दिला. हे बेश्रमसारखे सगळे पैसे सरकारला जमा करतात ते. आपल्या मंदिराने आपल्या धर्माचा पैसा होतो तो धर्मप्रसाराकरता किती वापरला जातो, पुढं त्याचा एक रुपया खर्च होतो. त्यांच्यात मात्र त्यांच्या एका जसं टाटा कंपनी एक कंपनी मोठी झाली तर त्या कंपनीची दुसरी कंपनी काढतात. त्याचप्रमाणे यांचं आहे, एका मदरशातील म्हणजे मशिदीची उत्पन्न झाली का ती दुसरी मशीद आणि दुसरा मदरशा काढतात. आपल्याकडे कुठं काय, आपल्याकडे काही नाही महाराज, जागा पण नाही आपल्याला. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जिहादची गोष्ट आहे. आणि लव जिहाद, मी त्याच्यावर ब्रह्मसन्यासी येऊ बोलावं हे मला काय फार उचित वाटत नाही, पण तरी मला फक्त या तरुण लोकांना जागा करायचं आहे. किती साडेचार लाख मुली त्यांच्या बऱ्या जात नाहीत, तुमच्याच कसल्या गेल्या. या वर्षाच्या साडेचार हजार मुली गायब झाल्या. महाराष्ट्र काय लहान एक आहे, कुठे तुमच्याकडे हिशोब? आणि शासन जर हिशोब बाहेर काढेल तर त्यांचीच किंमत जाते, त्यांचीच लायकी जाते. साडेचार हजार मुली गायब झाल्या. मुलींचे तुकडे फ्रीजमध्ये कसे जातात, मुलींचे तुकडे सुटकेस सुटकेसमध्ये कसे जातात? मग मुलगी न्यायची, कारखाना बनवायची, पाच पंचवीस काटे काढून घ्यायचे आणि नाही जर तिने ऐकलं तर तुकडे करून टाकायचे. याच्यावर काही चर्चा करणार की नाही? म्हणजे तुमची उत्पत्ती कशी खंडित करता येईल इकडं त्यांचा कल असतो. आम्हा आम्ही त्या समाजाच्या विरोधात नाही, या वृत्तीच्या विरोधात आहे. आम्ही समाजाच्या विरोधात नाही. हे जी वृत्ती हिंदू धर्माचं हिंदू धर्माचं खच्चीकरण करणं, आमच्या गाईचं, त्यांना माहिती आहे यांचा धर्म गाईभोवती आणि यांचा धर्म मंदिराभोवती. मंदिराचे खच्चीकरण करायचे, गाईचं खच्चीकरण करायचं आणि आपल्याच भेसळीचे जातीचे हे गंधाची टिंगल करणार, माळीची टिंगल करणार, टिंगल करणार. कारण का? अहो, शिवाजी महाराजांना मुसलमानापेक्षा हिंदूशी जास्त लढाया कराव्या लागल्या. हिंदूची काय जयसिंग जयसिंगची गोष्ट आता हे इतिहास सांगायची वेळ नाही. काय शिवाजी महाराज त्राहे त्राहे कोणी केलं? मुसलमान नाही केलं महाराज, आपल्याच अवलादी होत्या. आज तीच परिस्थिती आली. यादवांचं कुळ यादवानीच नष्ट केलं, तसाच प्रकार झाला आहे. आपल्यात आपल्याला काय कुरा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ तसा प्रकार झाला आहे. अहो, इथपर्यंत गेली तुमची वृत्ती. एका माणसा म्हणलं, अरे आता काय आपल्या धर्माचं काय पहा, मतदान तर कुठेही करायचं नसतं. ते म्हणलं, त्याने म्हणला आम्हाला मुसलमानाची टोपी घालायची वेळ तरी चालेल, पण आम्हाला कांद्याला भाव पाहिजे. आता काय यांच्या पुढे डोके फोडावं, काय माणसं ती, कसं काय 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 ह्या गोष्टीत वेळ. आता ही वेळ वेळ आली आपली होती ना वेळा वेळ आली ती तर जागं झालं पाहिजे. आणि म्हणून हा लव जिहाद ही गोष्ट फार मोठी भयंकर चाललेली आहे. ही सगळ्यांनी जागृत होऊन ही गोष्ट त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. तीन मुद्दे झाले, तर चौथा मुद्दा असा आहे बोट जिहाद. आता राठी महाराजांनी पण फार छान सांगितलं मालेगावचं उदाहरण, आणि हे आपल्या पुढे तोप कडा कडाडली, त्यांनी फार उत्तम सांगितली गोष्ट. आमच्यापेक्षा तुम्ही त्यातले किडीचे, तुम्हाला ते पक्का माहिती आहे. पहा जरा, हे ते जर एका बाजून येऊन जर एवढं ठोकतात आणि आपल्या धर्माला तुडवतात, तर मग आपण का बरं असं होत नाही? जी माणसं आपल्या धर्माकरता झगडतात, जी माणसं आपल्या धर्माला ऊर्जा देतात, त्या माणसाच्या पाठीमागे साधू उभं तर राहतो मी.
साधं उभं राहायचं म्हणजे काय ते, म्हणून त्याला तुम्हाला तुम्हाला ते बोट जे आहे तेवढं सांगायचं आहे. रामाने रामाने युद्ध कोणाशी केलं? कृष्णाने युद्ध कोणाशी केलं? शिवाजी महाराजांनी युद्ध कोणाशी केलं? प्रभू रामचंद्रांनी बाण घेतला आणि रावणाशी युद्ध केलं, अधर्माशी युद्ध केलं. अधर्म तोडला रामाने. प्रभू रामचंद्रांनी युद्ध करून वानराच्या हातीने अधर्मच तोडला महाराज. भगवान कृष्णाने शंखचक्र घेतलं. शंखचक्र का घेतलं? माणसं मारण्याकरता, शिशुपाला करता नाही घेतलं. मग भगवंतानी अधर्माचा नाश करून धर्माची संस्थापन करण्याकरताच घेतलं. शिवरायांची तलवार पुढे, पहिलं धनुष्य गेलं, नंतर सुदर्शन चक्र आलं, सुदर्शन चक्र गेलं, नंतर शिवरायाची तलवार आली. मग तलवार कोणाच्या विरोधात चालली ती? मुसलमानाच्या नाही, अधर्माच्या.
अधर्म,
हिंदवी स्वराज्य धर्म स्थापन झाला पाहिजे या भूमिकेवरती शिवाजी महाराजांनी तलवार चालवली आणि काय काय कष्ट भोगले.
धर्माचे
जी माणसं त्यांचं चरित्र वाचतात त्यांच्या ती गोष्ट लक्षात आहे. अरे त्या माणसाने एवढी हाडाची काडं केली धर्म संरक्षण करण्याकरता, आणि आपण खुशाल टिंगलीवारी तो ठोकरायचा आहे. आणि एकदा जर झटकीत तुम्हाला सगळ्यांना हे माहीत नाही काय पाठीमागचं निजामाचं राज्य अजून काय बुजलत का त्या गोष्टी, त्या मोहम्मद घोरीचं आक्रमण काय बुजलेत काय ते ठसे अजून? त्याही मंदिर पाडील अवशेष अजून तसेच आहेत ना, अजून तसेच आहेत ते मंदिर पाडलेले अर्धाले अर्धाले. पुन्हा तीच परिस्थिती यायची काय? झोपायचं म्हणजे किती झोपायचंय? आणि म्हणून जसं प्रभू रामचंद्र अधर्माच्या विरोधात लढले, भगवान कृष्ण अधर्माच्या विरोधात लढले, शिवरायांनी तलवार गाजवली वाजवली, हे अधर्माच्या विरोधात वाजवली, धर्म संस्थापन केला. आज आपल्यावर फक्त एका बोटाचं काम आले. आपल्याला फक्त एका बोटाने धर्माचा लढायचं आहे, ते ती विजय विन ठरवलं, आपल्याला लढायचं आहे ते. आणि फक्त डोळ्यापुढे एकच ठेवायचं आहे आपल्याला. आपण संस्कृती नाही जगवली तर पण जगवणार? ते लोक आपली संस्कृती जगवणार आहेत का? मग एका माणसाने हजार माणसाचं काम करीत राहिलं पाहिजे. वेळ निघायची आली, प्रसंग वाका आलेला आहे. आणि आता जर तुम्ही जागे नाही झाले तर या धर्माच्या विरोधात, तुमच्या वारकऱ्याच्या विरोधात, संस्कृतीच्या विरोधात कोण कोण येत माहिती का तुम्हाला? नाही माहिती तुम्हाला. तुम्हाला काय माहिती? टी व्ही पाहायचा, मोबाईल पाहायचा, प्रपंच करायचा, दोन घास खायचे, झालं. तुमच्याच विरोधात हे थोतांड माजवणारे, हे सगळे सांगणारे कोण आहेत माहीत तुम्हाला?
हिंदूच.
माओवादी माहीत आहेत का? लिब्रंडो लोक माहीत आहेत का तुम्हाला? कम्युनिस्ट माहीत आहेत तुम्हाला? गांधीवादी माहीत आहेत तुम्हाला? काँग्रेस विचार माहीत आहेत तुम्हाला? आपलेच आहेत हे, हे आपले आहेत, हे हिंदू धर्मातली माणसं, हे सगळे याच्या विरोधात आहेत.
आणि देव धर्म थोतांड आहे, हे पोट भरायचे धंदे उभे केलेत, हे ब्राह्मणाचे सोहळे हे सगळं थोतांड आहे, हे कीर्तन प्रवचन हे सगळं थोतांड आहे. हे लिहिणारे, अरे हे टी व्हीवाले पेपरवाले खोट्या बातम्या सोडतात आणि ह्या सर्वसाधारण सामान्य मूर्ख माणसं तेच खरं म्हणून उड्या मारतात ती माणसं. आपल्या धर्मावरती, आपल्या ग्रंथावरती सगळ्यावरती शिंतुडे उडवणारे साठ सत्तर टक्के आपले राहिले खाली चाळीस टक्के, त्या चाळीस टक्क्यातले वीस टक्के पुरे झोपलेत, आमच्यासारखे दहा टक्के उरलेत. मिनमिनता दिवा येतो, मिनमिनता दिवा येतो. सगळे शिंतोडे उडवलेत तुमच्या ग्रंथावरती, तुमच्या मंदिरावरती, तुमच्या संस्कृतीवरती. आजही प्रहारण घात चालले, सगळे टीव्ही तुमच्या विरोधात होतात ते. हिंदू धर्माच्या देवभोळे केले, समाज आंधळा केला, भानगडी भानगडी भानगडी. तर मुद्दा एवढा सांगायचा आहे, पहिला तुम्हाला ते वक्फ बोर्डाचं सांगितलं, मंदिराचं सांगितलं, गुरुकुलाचं सांगितलं, हे जिहादच्या गोष्टी सांगितल्या. फार वेळ झालेला, आता तुम्हाला जेवायची भूक लागली, बराच वेळ झाला तुम्हाला बसून, दोन अडीच तास झाले. मुद्दा फक्त एवढा सांगायचा, आपल्यावर वेळ प्रसंग आलेली आहे. जी आपल्या धर्माच्या बाजूने माणसं उभी आहेत त्यांच्या बाजूने काम करणं गरजेचं असतं. आता तुम्ही म्हणता तुम्ही काय प्रचार करायला लागले का? मागच्या वेळी पण मी सांगितलं होतं, आम्ही राजकारणी नाहीत, आम्ही कोणत्या पक्षाचे नाहीत. आमच्या पक्षात जे येतात, आमच्या धर्मात जे येतात, आम्ही तेच, आम्ही त्यांची बाजू का मांडू नये? आम्ही नाही त्यांच्यात गेलो, आम्ही नाही त्यांच्यात गेलो, ते आमच्याकडे आमच्या धर्मात आमच्या चाकुरीत आलेत. अरे ते जर आम्हाला सामोरे करायला लागलेत तर आम्ही त्यांना का त्यांना सहकार्य करायचं नाही? ते का सहकार्य करायचं नाही? त्या देवळीला झालं, त्या उंबऱ्याला प्रकरण झालं, एवढं भयंकर प्रकरण, कोण गेला तिथं? साहेब गेले होते तिथं.